असोसिएशन ऑफ आर्किटेक्टस् ऍन्ड इंजिनिअर्सच्यावतीनं श्री अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याचं मंगळवारी सादरीकरण करण्यात आलं. हा आराखडा आर्किटेक्ट सुनील पाटील यांनी तयार केला असून त्यांचं व्याख्यानही झालं. अंबाबाई मंदिराचा पुरातन बाज कायम ठेवून या परिसराचा विकास केला जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
देश विदेशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या Kolhapur च्या श्री अंबाबाई मंदिराचा परिसर अत्यंत गजबजलेला आणि दाट लोकवस्तीचा आहे. अशा परिस्थितीत अंबाबाई मंदिर विकास आराखडा तयार करण्यात आला असून पहिल्या टप्प्यात दोनशे पन्नास कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात राज्य शासनानं चाळीस कोटी रुपये निधी मंजूर केलाय, तर दर्शन मंडपासाठी आठ कोटी रुपये यापूर्वीच महापालिकेकडे जमा झाले आहेत. या पार्श्वभूमीवर असोसिएशन ऑफ आर्किटेक्टस् ऍन्ड इंजिनिअरिंगच्या वतीनं मंगळवारी रेसिडेन्सी क्लबमध्ये आराखड्याचं सादरीकरण झालं. संघटनेचे अध्यक्ष अजय कोराणे यांनी आपल्या भाषणात या आराखड्याची अंमलबजावणी का आणि कशी आवश्यक आहे याचं विश्लेषण केलं. तर आराखडा तयार करणारे सुनील पाटील यांनी श्री अंबाबाई मंदिराचा पुरातन बाज कायम ठेवत संपूर्ण परिसराचा विकास केला जाणार असल्याचं सांगितलं. विकास आराखडा तयार करत असताना स्थानिक नागरिकांसह पर्यटक आणि भाविकांच्या गरजांचा विचार केला आहे. मंदिर परिसरात जास्तीत जास्त सूर्यप्रकाश कसा मिळेल याचं नियोजन करण्यात आलंय. तसंच पाच हजार भाविक क्षमतेचा दर्शन मंडप असेल. शेतकरी संघाच्या वास्तूच्या ठिकाणी रेस्ट हाऊस, दुकानगाळे, अन्नछत्र यांचा समावेश असेल असं सांगितलं. Kolhapur च्या दूरगामी विकासासाठी अंबाबाई मंदिर परिसराचा कायापालट होणं आवश्यक असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी एस पी कुंभार, ऋषिकेश कुलकर्णी, राज डोंगळे, विजय चोपदार, मोहन वायचळ, प्रशांत काटे, श्रीधर कुलकर्णी, अभिजित जाधव यांच्यासह आर्किटेक्ट्स आणि इंजिनियर उपस्थित होते.